गावामध्ये गाव चलो अभियान अंतर्गत आज दौरा, मला वाटतं ही तिसरी सभा. शिवापूरपासून गेल्या दोन तीन दिवसापूर्वी हा गाव चलो अभियान हे सुरू झालं आणि तसं करत करत आज आपल्यासमोर आम्ही सगळे इकडे उभे आहोत. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मनोगतामध्ये तुळसुली गावाचं कौतुक आणि इथे चाललेलं काम, साहेब मी खरोखरच आपलं सगळ्यांचं कौतुक करतो. आपण मला इकडची राजकीय परिस्थिती माहिती आहे साहेब, म्हणून आपलं विशेष कौतुक आहे. आपण ज्या तळमळीने भारतीय जनता पक्षाचा झेंडा इकडे वाढावा, पक्ष वाढावा ह्याच्यासाठी प्रयत्न करताय साहेब. तुमच्या प्रवेशाच्या कार्यक्रमाला पण मी चालू होतो आणि मला असं वाटतं रुपेश, सगळीच मोठी कामं ही बावीस जानेवारीलाच होतात. सगळी मोठी कामं म्हणजे आपल्या सगळ्यांचा प्रवेश, राम मंदिर,
ते सत्याचे असतात, सत्य असतात.
हा सत्याची मला ठेवा त्याच्यात.
तुमच्याशिवाय आम्ही नाही.
हा, इथे मांडावर करायची आपल्याला सभा.
हो हो.
हा
मोठी विराट होईल.
सगळीकडे येऊ जरा, फक्त हातपाय जरा जागेवर राहिले पाहिजे, कारण का नऊ वर्षामध्ये या लोकांनी असे रस्ते केले की रात्री गेल्यावर पाय कुठे आणि हात कुठे तेच कळत नाही. त्या शिवापूरमध्ये गेलो, काल अंजिवड्याला गेलो, तर तुम्ही होतात, आमचे तालुका अध्यक्ष होते. खरोखर या बिचारांचं दोघांचंही कौतुक आहे. दिवस आम्ही जो सुरू करतो तो फक्त कपडे लाल व्हायचं शिल्लक असतो, बाकी असे रस्ते ग्रामीण भागामध्ये वारंग साहेब आपल्याला सांगतो, या मतदारसंघाला नऊ वर्ष नाही वीस वर्ष मागे घेऊन जायचं काम या इकडच्या लोकप्रतिनिधींनी केलं. हे मी म्हणून सांगत नाही, आज वस्तुस्थिती तशी. आपण नऊ दहा वर्ष जेव्हा या मतदारसंघामध्ये मागे गेलो वारंग साहेब, या देशाच्या सर्वात मोठ्या सभागृहामध्ये मी बसलेलो आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि जेव्हा आपण देशाचा सर्वात मोठा सभागृह बघतो ना, त्यानंतर आपल्याला राहू दे, काय काय ना राहू दे, ते अजून म्हणून केलं तू आपल्याकडे ये. जाऊ दे. जेव्हा आपण सर्वात मोठ्या सभागृहामध्ये बसतो साहेब, आपल्याला फरक कळतो. विकासाचा जो फरक असतो तो आपल्याला फरक कळतो. माझ्या आपल्याला एवढीच विनंती आहे वारंग साहेब, आपण ज्या पोटतिडकीने आज आपण इथे भाषण केलं साहेब, मला फक्त तुमचं कौतुकच नाही, तुमच्यावर अभिमान देखील आहे. अभिमान.
आपण ज्या परिस्थितीमध्ये प्रवेश केला, ह्या माणसाने केव्हाही म्हणजे एक तर वारंग साहेब पुढे पुढे करत कधी आम्हाला काहीतरी मिळावं असं वैयक्तिक त्यांचे कधीच विषय नसतात. हा माणूस जोपर्यंत आहे तोपर्यंत गावाच्या विकासाचीच वार्ता करतो, विकासाचा दृष्टिकोन असतो, इतर कुठलीही मागणी या व्यक्तीने केलं नाही. म्हणून मला साहेब निवडणुकीला तर भारतीय जनता पक्ष हा जिंकणारच आहे, कारण का मोदी साहेबांनी सभागृहामध्ये सांगितलंय की चारशे सीट या भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेमध्ये येणार, चारशे सीट येणार म्हणजे येणार. इथून पुढे साहेब आपल्या जी काही विकास काम आपण तर सातत्याने असतात, पण आपण मी जसं सांगितलं आपण पुढे पुढे कधी करत नाही. राणे मॅडम, आपल्याला या गावाचं एक वेगळेपण सांगतो. आपण कुडाळातून आलात, ह्या गावानी काही तुमच्याकडे काही वेगळं काय मागावं कधीच नाही. ते फक्त नेमकंच मागणार, पण ते गावाच्या हिताचं मागणार, त्याच्या पलीकडे ते कधीच काय मागणार नाही. म्हणून आपल्या सगळ्यांचं कौतुक आहे. वारंग साहेब, आपण मला इथे बोलवलं, आपण नेहमीच कधी पुढे पुढे न करता आपल्याला जे काही गरजेची बाब आहे तेवढीच आपण माझ्यापर्यंत सांगता. पक्ष वाढला आता साहेब आमचा सगळ्यांचा प्रयत्न, आमचे संजय वेंगुर्लेकर जेव्हापासून तालुका अध्यक्ष झाले साहेब, हा माणूस पण दिवस रात्र पक्ष वाढीसाठी फिरतात. जसं आपण गावामध्ये पक्ष वाढावा तसं आम्ही तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये पक्ष वाढावा यासाठी आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. साहेब, या वेळेला काही झालं तरी चालेल, किती काही काही जरी झालं तरी आपल्याला ह्या वेळेला दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवायचा आहे. त्यासाठी तुम्ही साहेब वाटेल ते, मी आता मागे केरवड्याला होतो आणि वारंग साहेब तिकडेही होते, ते बिचारे समोर बसले होते. आणि केरवडे काय तो आमचा राजू मल्हारचा गाव, आणि मी तिथे राजू मल्हारच्या गावाला सांगितलं तुम्ही काय काळजी करायची नाही, वाटेल तो निधी मी तुमच्याकडे देणार. आणि त्याच्या मागे नजर वर घेतली की त्याच्या मागे वारंग साहेब, म्हणलं साहेब तुम्ही काळजी करू नका, त्याच्याहून जास्त तुम्हालाच देणार, तुम्ही काय काळजी करू नका. म्हणून साहेब तुमचा अधिकार आहे, आमची जबाबदारी आहे, आम्ही तुमची जबाबदारी घेतली. आम्ही तुम्हाला कधी त्रास होईल, कधी तुम्हाला अडचण होईल, गावामध्ये तुम्ही निरुत्तर व्हाल असं आमच्याकडून कधी घडेल असं आम्ही कधी होऊ देणार नाही. तुम्हाला अधिकार वाण्याने सांगतो साहेब, आज सन्मान्य राणे साहेबांचा हा जिल्हा म्हणून ओळखला जातो महाराष्ट्रभर. आज सन्मान्य रवी चव्हाण साहेब आपल्याकडे पालकमंत्री आहेत. साहेब, ही दोन्ही मंडळी, ही दोन्ही लोक आपल्याकडे देवासारखी आपल्याला मिळाली. कुडाळ मालवण जे एकदम रिकामं पडलं होतं, काहीच नव्हतं, सांगण्यासारखं काही नाही. आता हा रस्त्याचा पण मी आपला जसा उल्लेख मला वाटतं वेंगुर्लेकर साहेबांनी केला, या रस्त्याचा पण मी तुम्हाला सांगतो, आमदार फोटो टाकतोय पत्राचे, बरोबर आहे ना, की हा रस्ता मी आणला म्हणून. मी आता तिकडेही उपसरपंचाला सांगितलं, आता तुम्हालाही सांगतो सगळ्यांना इकडे जे बसले आहेत त्यांना, हा रस्ता भारतीय जनता पक्षानेच केलेला आहे. त्याचे पुरावे मी आता संध्याकाळी वारंग साहेबांच्या मोबाईलवर टाकतो. पत्र मी दिलं दोन हजार अठराला म्हणून रस्ता माझा होत नाही. लक्षात घ्या, आपण काही गोष्टी आपल्या डोक्यात ठेवल्या पाहिजे. म्हणजे उद्या मी जरी सांगितलं तो पलीकडचा रस्ता मी केला नाही, पुरावा दाखव. जरी मी दोन हजार पंधराला ते पत्र दिलं असेल तरी तो रस्ता माझा होत नाही जोपर्यंत त्याची वित्तीय तरतूद, वित्तीय तरतूद कधी झाली तेवीस चोवीस मध्ये. सरकार कोणाचं आहे तेवीस चोवीस मध्ये? आपलं सरकार आहे. तर जो वित्तीय तरतूद करतो तो त्या रस्त्याला स्वतःचा समजतो. म्हणून आम्ही बॅनर लावतो. आम्ही कधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्हाला कधी तुम्ही बघितलं, कधी वारंग साहेबांनी सांगितलं की चला तिकडे बॅनर लावून हा रस्ता आपण आणला? कधीच नाही. पण जेव्हा रस्ता आम्ही आणला तर आम्हीच सांगणार आम्ही आणला. आणि जर तुम्ही आमच्या आडवे गेलात तर महाराष्ट्राला माहिती आहे, आडवे येणाऱ्याला राणेंनी कधीच पलीकडे जाऊ दिलं नाही, कधीच नाही. आमच्या आडवं जायचं नाही. आम्ही कधी तुमच्या नादाला लागलो नाही. आमदार आमची स्पर्धा देखील नाही. आमदार कधीच हरलाय, मनाने हरलाय, वस्तुस्थितीने हरलाय. आम्हाला त्यांच्याबरोबर शर्यत नाही. आमची शर्यत ही आमच्याबरोबर आहे. आज वारंग साहेबांनी एक काम करून दिलं, शर्यत कशी आहे की उद्या तीन कामं करून द्यायची आहेत, ती शर्यत आम्ही त्या शर्यतीच्या पाठलाग करतोय. आमदार खासदारांच्या आम्ही शर्यतीत नाही. ती शर्यत केव्हाच संपलेली आहे. म्हणून आपल्याला सांगतो, जेव्हा या दोन कोटीचं जर काय उबाठा गटाचे कोण येतील, साहेब आपण उभं राहायचं त्यांच्या समोर की निलेश राणेंनी हा कागद दाखवलाय, वित्तीय तरतूद झाली आहे दोन हजार.